तो बघ कसला चिंबोरा आहे बघ, यो बघ, यो बघ, यो बघ कसला आहे. पाय पक्का कापला, दाखव र. ते बघ, व्हिडिओ बघताना कमेंट करताना जरा विचार करून करा कमेंट. आणि ही अशी परिस्थिती असतं हल्ली. आम्हाला विचार करा तुम्ही लगेच. आता जवळजवळ आम्ही उतरलेलो बस ना, आम्हाला 15-20 मिनिटांनी लगेच उदवायला लागला. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. आज मंडळी बघा आमची, आज सगळ्यांचा घाम निघणार आहे. भाला व बघू काय काय भेटेल, भालावर जे भेटेल ते दाखवायचा प्रयत्न करीन. तर चला आता जातून भालावर. आम्ही उतराच्या आधीच मोहितनी 2-3 माकले दिले. अरे का तमाशा म्हणला हे बघ, आधीच आम्हाला ठेवल्या नाही. चला भालावर जाऊ, बघू काय भेटतंय, जे भेटेल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. फली घेते पहिली बाबा, चिखलावरची गाडी माहिती आहे ना. तर बघा समोर बघताय आता, समोर भाल तर दिसतंय. माणसं आमची सगळी खादना आली. समोरच भाल दिसतंय, मस्त गेलाय पाणी. बघू काय भेटतंय. भालावाज भरपूर फिरायला लागल तो काय भेटेल. चिंबोरा बोला, माकली काहीतरी भेटेल. सुरुवात आपली गाडी घेतली. फल्या मोरल्या नाही पाहिजे. एक डोपा. हा हे बघ आहे समोर कसला तरी मोठा बिल आहे. हे बघ काही नाही का रे यान, कमाल झाली मग. आवरा मोठा बिल होता तरी काही नाही.
चालावतच नाहीये. सांगते का तुला मागं लोटते. गणित जमन आहे उमला.
मारा
जरा जरा
जमल जमल.
हो त्याच्यावर
माकले बघा रे, माकले असतील. एक बिल आहे कसला तरी. ऐंशी शंभर निघली.
रेस लावतो, रेस रेस.
नाही तुला काय करतो फायदा नाही ना.
हे पाय दोन्हीच नाही होत मला.
दमशिवा नुसतं दमू नको. इकडं जाऊया, इकडं गेलाय चालत तो. हे बघा कत्ती लांब गेलाय तो पार वरान गेलाय. आणशीच नंगी दिसते त्याची. ह्यो पक्का मोठा असेल. वरान गेला बघ, थांबलाच नाही बघ. हे बघ या आया बसलेला आणशी उठला. लय मोठा होता. आताच गेला एकदम ताजा ताजाच गेलाय खाली दिसतंय. पहिला तया जाऊ. आजूबाजूला नंगी दिसते पण ती बाहेर गेलेली दिसते. हे बघ तो बघ कसला चिंबोरा आहे बघ. चिंबोरा नाही यो करप्या, ह्यो तो लाल असतो ना मोठा, तो आहे. तो लाल असतो बघ, लाल तो तो मोठा आहे तो. काय बोलतात त्याला ते? हे बघ, हे बघ, हे बघ कसला मोठा आहे बघ तो. मोरा मोरा बाबा बाबा चावला तर मोरील शाप. चल तर खरं वरती चल. आवरी माती उकरली त्याने मोऱ्याने बघ. ए काय खड्डा आहे का? खड्डा ना असेल तर. यो बघ, यो बघ कसना आहे. यो बघ म्हणतो कसना आहे बघ.
मोऱ्याची साईज बघा कसला मोठा आहे बघा मोरा. पण याच्यावर मला गॅरंटी होती चिंबोरा भेटायची, मोठा चिंबोरा 100% भेटायला पाहिजे, तर यो भेटला. हे बघा कसला आहे. हा हा, याला काय बोलता तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. हा बाहेरला भेटता तो. मोहित आहे काय? चला आता बघू, हे बघत बघत जाऊ आपण, काय भेटते ते आपलं. मोहित येते, मोहितला वाटतं माकली दिसली. ही बघ, ही नंगी बघ कसली गेली खाली. आलो थांब, बारीक आहे रे. हे बघ समोर बघा माकली आहे. हे बघ बारीक आहे जीव.
एक जीव सदाशिव.
सोडू आपण तो जा. ही बघ समोरची नंगी गेलेली आहे, कती लांब गेली तर पत्ता नाही, पाण्याच्या जवळ आली, फिरली साईडला, परत गेली पाण्याकडं, परत फिरली वरती. आत्ता वरती फिरली म्हणजे बघित जा पुरा. तसं असं लय लय फिरलो, लय फिरत आलो. अजून कधी गवला तो एकच गवला आहे. एक माकली भेटलेली, बारकी होती.
काय दाखव ना,
आता फाकून दाखवू.
दाखव पाकव पाकव, तुला लय सवय आहे वाटतं. नटू.
धंद्याला केलती मस्त सुरुवात. पहिलाच तो मोठा यो भेटलेला बघला शिव. नाही आई मोहित साहेब माकल्या पण काढलेल्या 3-4, पण अर्ध्याक्षीच आम्हाला उदवायला लागला. आमचा लफडाच झाला, एक मोठ्या मोठा लफडा झाला. आमच्या भाईचा दाखव तोंड, हसतंय बैल हसतंय, पाय पक्का कापला. दाखव र, ते बघ दिसतंय का पाय डायरेक्ट चिखलान चिखलान काय लागला त्याचे काय माहिती नाही, डायरेक्ट पाय चिरला, बेकार कापलाय. आता हाच कारण आहे मी कोणाला सोबत का नाही आणत, यो कारण. आता हा यो तर इथला किंग आहे मच्छीचा, रात दिवस खाली नसत तरी पण त्याची अवस्था आली. म्हणून मी सांगतो का प्लीज व्हिडिओ बघताना कमेंट करताना जरा विचार करून करा कमेंट. आणि ही अशी परिस्थिती असतं हल्ली. आम्हाला विचार करा तुम्ही लगेच. आता जवळजवळ आम्ही उतरलेलो बस ना, आम्हाला 15-20 मिनिटांनी लगेच उदवायला लागला. यो असा धंदा असतं, म्हणून जरा कमेंट टाकताय ना, जे कमेंट टाकतायत ना ते विचार करून टाका. यो असा याला धंदा बोलतात. आता आज आम्हाला कसा अर्धा धंदा टाकून उदवायला लावला, म्हणून मी कोणाला आणत नाही, समजून घ्या. चला.